Ramakrishna Hari मंडळी, तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी ही चिकट होते किंवा गिजगिज होते आणि साबूमध्ये जर पाणी जास्त झालं तर काय करायचं याच्यावरती पण मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी. तर हा साबू आपल्याला कसा भिजवायचा आहे तुम्हाला ते सांगणार आहे. तर आधी 1 ते 2 पाण्याने साबुदाणा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ असा धुतल्यामुळे याच्यातलं पूर्ण असं स्टार्च निघून जातं आणि आपला साबुदाणा चांगला भिजला जातो. तर हे पहा, मी इथे पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण पण योग्य असायला हवं. जेवढा आपण साबुदाणा भिजवतो त्याच्यावरती 1 इंच एवढंच पाणी ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत घालणार आहोत. तर साबुदाणा तुम्ही कसा भिजवता त्याच्यावरती पण आपली खिचडी कशी होते ते समजते. तर हे पहा, मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजवला तर तुमची खिचडी अजिबात चिकट होणार नाही किंवा गिजगिज होणार नाही. तुम्ही किती पण प्रमाणात करा, एकदम मोकळी होणार. तर हे पहा, आपला साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता. पूर्ण आपल्याला याला मोकळं असं करून घ्यायचं आहे. खिचडी बनवायच्या आधी साबुदाण्याला पूर्ण असं याच्यातल्या गाठी काढून घ्यायच्या आहेत. गाठी जर तशाच ठेवल्या तर साबुदाणा हा गिजगिज होतो, चिकटला जातो. त्याच्यामुळे पूर्ण याला मोकळं करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक असं बटाटा कट करून घेतलेला आहे. बटाटा पण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यातलं स्टार्च पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. साबुदाणा पण तुम्ही पाहू शकता पूर्ण मी इथे मोकळा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे आणि शक्यतो साबुदाणा भिजवताना पसरट अशा भांड्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे मी भाजलेले शेंगदाणे होते, त्याचा बारीक असा कूट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची आणि शेंगदाणे एकत्र पण त्याचा पण कूट बनवू शकतात. अशा पद्धतीने याला आपलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि मिरच्या घातलेल्या आहेत बारीक कट करून. तर मिरची आपल्याला चांगली अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये मिरची परतल्या जाते. आता यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत. बटाट्याला पण 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे, लाल रंग होईपर्यंत. तर बटाटा जर आपण चांगलं 2 ते 3 पाण्याने जर धुतलं ना तर बटाटा पण आपलं पॅनला अजिबात चिकटणार नाही. जर तुम्ही तसंच एकाच पाण्याने धुतलं तर मग ते लगेच पॅनला खाली चिपकल्या जातं.
तर याच्यामध्ये आपण लगेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पण बटाटं लवकर असं परतलं जातं, त्यामुळे बटाटं परततानाच याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं. तर आता इथे मी मीठ घातल्यानंतर पण 2 ते 3 मिनटं परतवून घेतलेलं आहे बटाटं. हे पहा, याचा थोडासा रंग हलका चेंज झालेला आहे. आपल्याला पूर्ण असं परतवायचं नाही आहे, 70 ते 80%च आपल्याला बटाटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण साबू ॲड करणार आहोत आणि साबुदाणा चांगला असा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, कारण साबुदाण्यासोबत पण बटाटं हे अजून शिजल्या जातं, ते जास्त गाळ होऊ नये म्हणून आपल्याला ते 70 ते 80%च बटाटं परतवून घ्यायचं आहे. तर आता हे आपण 5 मिनिटासाठी कमी गॅसवरती साबुदाणा झाकून ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनटं मध्ये मध्ये एकदा चेक करायचं आहे याला आणि हलक्या हाताने एकदा हलवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने परत एकदा याला आपण हलवून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती मोकळी अशी आपली साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. अजिबात खाली चिकटलेली पण नाही आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की साबुदाणा खिचडी ट्राय करा. योग्य पद्धतीने जर आपण साबुदाणा भिजू घातला तर आपली खिचडी अगदी मोकळी अशी होते. हे पहा, तयार झालेली आहे आपली आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा खिचडी. तर ही खिचडी अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. तर या एकादशीला या पद्धतीने तुम्ही नक्की साबुदाणा खिचडी बनवून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.